कधी मनावर थोडासा थकवा असतो आणि त्यावर कोणतीच औषधं लागू पडत नाहीत. एकच उपाय, निसर्ग आणि शांतता. म्हणूनच आज सुर्वे रॉक्स घेऊन आलोय तुम्हाला कोकणातल्या एका हरवलेल्या स्वर्गात, आरेवारेच्या कुशीत, गणपतिपुळे रोडच्या अगदी शेजारी, ढोकमळे समुद्र किनाऱ्यावर. इथे निळाशार समुद्र, काठाशी पांढरं शुभ्र वाळू आणि मनात खोलवर भरणारी निसर्गाची शांतता. इथे न ट्रॅफिकचा आवाज, न गर्दीचा गोंगाट, फक्त लाटांचा नाद आणि अंतर्मनाशी होणारी एक नीरव बातचीत. ढोकमळे हा किनारा नाही, तर एक हरवलेल्या स्वप्नासारखा अनुभव आहे. सुर्वे रॉक्सच्या प्रवासात आज तुम्हाला घेऊन आलो आहे जिथे तुम्ही स्वतःला पुन्हा सापडता.
नमस्कार, मी सुदर्शन सुर्वे, सुर्वे रॉक्स या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, रत्नागिरीत आलो आहे आणि एक आगळ्या वेगळ्या, म्हणजे जिकडे माणसं कमी असतात त्या बीचवर आपण आलो आहे. मागे बघितलं तर कोण नाही. आरेवारे इथे खूप गर्दी असते हल्ली आणि आरेवारेपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर ढोकमळे नावाचं हे बीच आहे. त्याचा आपण आज पूर्णपणे फिरूया, मजा करूया, बघूया कसा बीच आहे तो. मागे बघा, गाडी अशी पार्किंग केली आहे, थोडा गाडी इथपर्यंत येते आणि माझ्या मागे हा बीच. चला बीचवर जाऊ. बीचवर मस्त असा बघा, सुंदर शांत असा बीच आहे. चला फटाफट जाऊया, कारण थोडा उशिरा इकडे आलो आहे, त्यामुळे अंधार होईल. त्याच्या अगोदर आपण हा बीच फिरूया. ढोकमळे म्हणजे गणपतिपुळे मार्गावर आरेवारेपासून फक्त 5 मिनिटाच्या अंतरावर हा बीच आहे आणि अजून कोणाला माहीत नसल्यामुळे ना शांत आहे आणि माणसं कमी आहेत असल्यामुळे मनसोक्त डुंबू शकता. बघा, कोणी नाही बीचवर जास्त. हे बघा, अशी सुरूची झाडं आणि या झाडामध्ये असा हा ढोकमळेचा बीच.
इथवरचा प्रवास इतका सुंदर झालाय. झाडांनी झाकलेले रस्ते, डोंगरदऱ्या आणि हवेत असलेला तो कोकणातील गंध. आणि मग अचानक समोर उघडतो तो एक अथांग शांत निळा सागर. ऐकलत का? हो, ही लाटांची साद आहे. पायाखाली मऊ वाळू, हातात थंड वारा आणि कानात फक्त लाटांचा आवाज. गर्दी नाही, गोंगाट नाही, फक्त आपण आणि निसर्गाचा श्वास. माझ्या पायाखाली थंड शीतवाळू, डोक्यावर झुलणारी सुरूची झाडं आणि समोर निळसर पसरलेला समुद्र. आणि काही क्षणांसाठी सर्व काही थांबून गेलंय असं वाटतंय. आता कुठे कळतंय, गर्दीपासून दूर असलेला हा किनारा म्हणजे खरी कोकणातील ओळख आहे. ना कुठला गोंगाट, ना सेल्फी करणारी गर्दी, फक्त मी, निसर्ग आणि माझा श्वास. आपण गाडी घेऊन अगदी समुद्राच्या कुशीत आलोय. आजूबाजूला कोणीच नाही, फक्त झाडांची सावली, लाटांची मिठी आणि मनात खोलवर पोचणारी शांतता. इथं उभं राहून फक्त एकच विचार येतो, हे क्षण थांबवता आले असते तर किती छान झालं असतं.
ढोकमळे हे फक्त बीच नाही आहे, हे निसर्गाचे मंदिर आहे. इथं आलो की वाटतं आपण इतकं धावतोय, पण खरं सुख इथंच लपलेलं होतं. समुद्र मागे राहतो, पण त्याचा गंध, त्याचा स्पर्श, त्याची आठवण मनात खोलखोल उतरते. कधीच न विसरता येईल असं काही ढोकमळे, आरेवारच्या कुशीत लपलेलं एक हरवलेलं स्वप्न. ढोकमळे हे फक्त बीच नाही आहे, हे निसर्गाचे मंदिर आहे. इथं आलो की वाटतं आपण इतकं धावतोय, पण खरं सुख इथंच लपलेलं होतं. समुद्र मागे राहतो, पण त्याचा गंध, त्याचा स्पर्श, त्याची आठवण मनात खोलखोल उतरते. कधीच न विसरता येईल असं काही ढोकमळे, आरेवारच्या कुशीत लपलेलं एक हरवलेलं स्वप्न. कधी कधी काही जागा फक्त पाहिल्या जात नाहीत, त्या मनात खोल कप्प्यात साठवल्या जातात. ढोकमळे हा किनारा तसाच आहे. तुम्ही इथून निघालात तरी तुमचं मन मात्र इथेच थांबतं आणि म्हणूनच जिथं मन थांबतं तिथे सुर्वे रॉक सुरू होतो. तुम्हाला अशाच कोकणातल्या खोल गाभ्यापर्यंत न्यायचं आहे, म्हणूनच फक्त एक विनंती आहे, सबस्क्राईब करा सुर्वे रॉक्स, कारण इथं प्रत्येक व्हिडिओ म्हणजे कोकणातला एक जिवंत श्वास आहे. मी सुदर्शन सुर्वे पुन्हा भेटीन एका नव्या किनाऱ्यावर, एका नव्या कहाणीवर. तोपर्यंत लाटा ऐकत राहा आणि सुर्वे रॉक्ससोबत भटकत राहा. श्री स्वामी समर्थ.
मित्रांनो, ढोकमळेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कळवायला विसरू नका आणि या व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. कमेंट करा, चॅनलला लाईक करा आणि सुर्वे रॉक्स चॅनलचं सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ.